खरं एक एक बारामतीकर म्हणून काय?
माझ्या मनात काहीच नाही. सर्वसामान्य सर्वसामान्य बारामतीकर म्हणून जी काय आता राजकारणात चाललेलं आहे बारामती तालुक्यात ते अतिशय वाईट आहे.
हा, वाईट आहे का घाणेरडं आहे?
पन्नास पन्नास वर्ष झालं एका कुटुंबाच्या पाठीमागे सर्वसामान्य बारामतीकर ठामपणे उभा राहतो आणि कालांतराने परिस्थिती वेगळी होते. त्याच्यात शंभर टक्के हार, कुणीही जरी जिंकून भविष्यात आलं तरी बारामतीकर सर्वसामान्य हारणार आहे. कारण शेवटी तो दुःखद अंतःकरणाने अंतःकरणाने कुणाला तरी मतदान करणार, अतिशय दुःखद अंतःकरणाने. कारण एवढ्या वर्ष स्वाभिमानाने तो त्याच्या आप्तेष्ट, गणगोत, नातेवाईक, आजूबाजूचे तालुके किंवा बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये असणारे नातेवाईक ह्यांच्याकडे ज्यावेळेस तो जात होता त्यावेळेस तो अभिमानाने सांगत होता की बघा आमचं पवार कुटुंबीय, आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहतो आणि तेही आमच्या सर्व गोष्टींसाठी ठामपणे पाठीशी उभा राहतात. आमच्या तालुक्याचा विकास बघा, ह्या सगळ्याच गोष्टी अगदी नावाजण्यासारख्या होत्या. पण अलीकडं अलीकडं ह्या राजकारणाची इतकी घाणेरडी पातळी झालेली आहे की त्याच्यामुळे सर्वसामान्य बारामतीकराच्या अक्षरशः नातेवाईकांच्याकडनंच खिल्ली उडवली जाते की आता कसं काय तुमच्याकडे होतंय.
तुम्हाला हे सगळं भाज भाजपने केलं असं वाटतंय का?
आणि ही नाही नाही आता ह्याला भाजपने केलंय म्हणायचं का आपणच स्वतःहून केलंय म्हणायचं, हा संशोधनाचा भाग आहे. भविष्यात त्याची उत्तरं मिळून जातील सगळ्यांना, ते काय आपण आत्ताच सांगू शकत नाही. पण एक मतदार किंवा सर्वसामान्य बारामतीकर, पन्नास वर्षाचा राजकीय इतिहास, ती परंपरा, हे सगळं जर आपण बघितलं तर प्रचंड दुःख होतं.
पण लोकांच्या मनामध्ये असा एक प्रश्न आहे की जे पेरलं तेच उगवलं.
नाही नाही आता पेरलं ते उगवलं म्हणायला हे म्हणतं कोण की ज्याच्याकडं तेवढी will power नव्हती, काही गोष्टी निर्माण करण्यासाठी काही गोष्टी कराव्याच लागतात. ही एक नॅचरल टेंडन्सी आहे. म्हणजे राजे महाराजे होऊन गेले जुन्या काळात, त्या लोकांनी सुद्धा काही प्रांत मिळवण्यासाठी काही राजांना हरवलं किंवा काही वजिरं फोडली, काही तिथले गुप्तहेर फोडले, काहींनी अजून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथली राज्य स्वतःच्या ताब्यात घेतली किंवा काबीज केली. तर हे जुन्या काळापासून चालत आलेलं आहे, त्याला आपण वेगळ्या पद्धतीने बघत आलो आणि त्याच्यामुळं आपण त्याला नाव दिलं की जे पेरलं तेच उगवलं. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक कुटुंबात दोन भाऊ जरी असले तरी सुद्धा त्यांची मत मतांतर असतात, भिन्न विचाराची लोक असतात आणि हे सगळं हे होतच आणि हे जुन्या काळापासून होत आलेलं आहे. त्याच्यामुळं जे पेरलं ते उगवलं असं म्हणण्यात मला नाही वाटत काय तथ्य आहे.
तुम्हाला काय वाटतंय, खासदारकीनंतर ते आमदारकीला एकत्रित येऊन अं, लढतील का पवार साहेब दादांच्या विरुद्ध आमदारकीला बारामतीमध्ये जोर लावतील?
नाही, आता त्याचं लोकसभेचं इलेक्शन ज्यावेळेस होईल आणि त्याचे रिझल्ट ज्यावेळेस येतील, ते रिझल्ट आल्यानंतरची जी काही समीकरणं असणार आहेत की बाबा कोणा कोणाकडं काय मॅन्डेट आलंय, काँग्रेसचे किती लोक निवडून आलेत, त्याच्यानंतर शिवसेनेचे किती लोक ठाकरे गटाचे निवडून आलेत, भारतीय जनता पार्टीचे किती लोक निवडून आलेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या गटाचे किती लोक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटाचे किती लोक लोकसभेला निवडून आले. एकंदरीत देशामध्ये असणारं लोकसभेच्या निमित्तानं निवडून आलेल्या लोकांचं वातावरण, ह्याच्यातून ती पुढची भविष्यातली गणितं ठरणार. त्याला पाच सहा महिन्याचा कालावधी निश्चित जात असतो आणि ते झाल्यानंतरच पुढं काय होईल ते ठरेल. त्याचा आत्ताच आपण प्रेडिक्शन लावू शकत नाही, कारण गेल्या पाच वर्षातलं तुम्ही जर महाराष्ट्रातलं सत्तांतर बघता तर हा ह्याच्याकडे जाईन आणि तो त्याच्याकडे जाईल, ही समीकरणच कुणाला पटत नव्हतं, पण त्या गोष्टी घडल्या.
पवार कुटुंबियामध्ये चाललेलं युद्ध कितपत खरे असं आपल्याला वाटतं?
नाही, आता त्यां पवार कुटुंबियांमध्ये
वार प्रतिवार चालू आहे, हे किती पत खरं वाटतं तुम्हाला?
नाही, पवार कुटुंबियांमध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती सर्वसामान्य बारामतीकर म्हणून एकतर ती म्हणजे विश्वास बसतच नाही अशीच गोष्ट आहे अक्षरशः.
अजूनही.
आजही मला त्या गोष्टीचा विश्वासच येत नाही की अशी गोष्ट पण इतक्या मोठ्या कुटुंबात, ज्याला कदाचित आम्ही आमचंच कुटुंब म्हणून समजतो नाही का, की बाबा एवढं मोठं कुटुंब, आम्ही ज्या वेळेस त्यांचं दिवाळीचं पाडव्याचं वगैरे हे सगळं पाहतो नाही का, तर राज्यामधली इतकी लोक दिवाळीच्या निमित्तानं गोविंद बागेमध्ये येतात, साहेबांना भेटतात, दादा असतात, ताई असतात, सगळीच पवार कुटुंबीय असतं. त्यांचं दिवाळीच्या पाडव्याचं जे त्यांचं त्यांचा घरचा कार्यक्रम असतो. अलीकडे अलीकडे ते समजायला लागलं सोशल मीडियामुळं. पहिलं काही एवढं ते बाहेर येत नव्हतं या सगळ्या गोष्टी, पण खरंच विश्वास बसत नाही अशी गोष्ट घडती का, हाच एक मोठा प्रश्न पडला.